बघा, गणित दिलेलं आहे. एका कारखान्यात दररोज साडेतीनशे खेळणी तयार केल्या जातात. एका वर्षी प्रत्येक तिमाहीत, आता इथे महत्त्वाचा मुद्दा हाच आहे बघा, प्रत्येक तिमाहीत पंचावन्न दिवस कारखाना चालू होता, तर त्या वर्षी किती खेळण्या तयार करण्यात आल्या असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, सर्वप्रथम काय दिलेलं आहे, तर आपण तिमाहीचा कन्सेप्ट समजून घेऊ, त्याच्यानंतर गणित एकदम सोपं आहे. तिमाही म्हणजे काय? तिमाही ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, क्वार्टरली असं म्हणतात. क्वार्टरली, तुमची प्यायची क्वार्टर नाही, ठीक आहे, नाही तर लगेच चढून जासाल. बघा, क्वार्टरली म्हणजे काय? <clears throat> Quarterly म्हणजे काय, वर्षामध्ये म्हणजे तिमाही म्हणजे काय, प्रत्येक तीन महिन्याला. क्वार्टरली म्हणजे प्रत्येक तीन महिना, ठीक आहे, प्रत्येक तीन महिन्याला. जसं की आपण कसं कन्सिडर करतो बघा, फायनान्शियल इयर किंवा कोणतंही वर्ष कसं ग्राह्य धरलं जातं, जानेवारी ते मार्च, किंवा आपण फायनान्शियल इयर किंवा वार्षिक काय म्हणतात आर्थिक वर्ष. आर्थिक वर्ष आपण सुरुवात कुठून होतं, आर्थिक वर्ष कसं आपण क्वार्टरमध्ये किंवा तिमाहीत कसं विभाजन करतो बघा, तर ते करतो एप्रिल, एप्रिल ते जूनपर्यंत एक क्वार्टर म्हणतात त्याला, फर्स्ट क्वार्टर म्हणतात. कधी पण लक्षात ठेवायला फर्स्ट क्वार्टर म्हणलं जातं, ठीक आहे. फर्स्ट क्वार्टर म्हणजे काय, चौथा महिना ते सहावा महिना, चौथा ते सहावा महिना हा झाला एक क्वार्टर. त्याच्यानंतर जुलैपासून सुरुवात होतं सप्टेंबरपर्यंत, याला सेकंड क्वार्टर म्हणतात. आर्थिक वर्षामध्ये याला सेकंड क्वार्टर म्हणतात, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की सातवा ते नववा महिना. त्याच्यानंतर ऑक्टोबर ते डिसेंबर, ऑक्टोबर ते डिसेंबर हा झाला थर्ड क्वार्टर म्हणतात त्याला, थर्ड क्वार्टर हा होतो दहा ते बारावा महिना, ठीक आहे. त्याच्यानंतर जानेवारी टू मार्च हा होतो फोर्थ क्वार्टर, ठीक आहे, हा होतो फोर्थ क्वार्टर, याला म्हणतात पहिला महिना ते तिसरा महिना, ठीक आहे. आता जर बघायला गेलं तर चार पाच सहा असे तीन महिने होतात, सात आठ नऊ असे महिने होतात, दहा अकरा बारा असे तीन महिने होतात, एक दोन आणि तीन असे तीन तीन महिने होतात. काही विद्यार्थी कन्फ्यूज होऊ शकतात, चार आणि सहा दोनच होतात, तर असं काही नाही, ठीक आहे. आता क्वार्टरली तुम्हाला कळालं. तर यांचं काय म्हणणं आहे की प्रत्येक क्वार्टरमध्ये पंचावन्न दिवस कारखाना सुरू होता, प्रत्येक तिमाहीत पंचावन्न दिवस, म्हणजे एकूण किती झाला तर पंचावन्न, इथे पंचावन्न दिवस चालू होता, इथे पंचावन्न दिवस चालू होता आणि इथे पंचावन्न दिवस चालू होता. मग एकूण कारखाना किती दिवस चालू होता जर असं काढलं तर एकूण पंचावन्न, वर्षामध्ये पंचावन्न गुणिला चार दिवस इतका दिवस कारखाना चालू होता, ठीक आहे. आपण याचं कॅल्क्युलेशन नंतर करूया. त्यांनी काय म्हटलं की प्रत्येक दिवशी आता एवढ्या दिवस कारखाना चालू आहे, मग आता याचा जर गुणाकार केला तर किती येणार आहे, पाच चोक वीस, हातचे किती आले तर दोन आले, पाच चोक वीस आणि दोन बावीस, एवढा दिवस पूर्ण वर्षात कारखाना सुरू होता. मग आता प्रत्येक दिवशी जर तीनशे पन्नास खेळणी असतील तर किती खेळणी तयार झाली असतील, किती खेळणी तयार झाली असतील तर तीनशे पन्नास गुणिला दोनशे वीस एवढ्या खेळण्या तयार झाल्या असतील. मग आता यांचा गुणाकार करूया आपण, तीनशे पन्नास गुणिला दोनशे वीस, दोन झिरो ठेवून दिले, इथे किती येतं अरे यांची गुणाकार करावा लागेल. बावीस गुणीला पाच किती होतात? एकशे दहा. एकशे दहा हातचा किती आला? अकरा. बावीस गुणीला तीन, बावीस गुणीला तीन, बावीस त्रिक सहासष्ट प्लस अकरा किती होतात? सत्याहत्तर. म्हणजे किती झाले? सेवन सेवन ट्रिपल झिरो, म्हणजे सत्याहत्तर हजार एवढ्या खेळण्या त्यांच्याकडून बनवून झाल्या असतील. तुम्ही यांचा गुणाकार तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करू शकता, पण उत्तर शेवटी किती येणार आहे? सत्याहत्तर हजारच येणार. ठीक आहे. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, आपल्याला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. ह्या मंथली मेंबरशिपमध्ये बघा कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. आणि मंथली मेंबरशिपचे बेनिफिट असा की तुम्ही अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.